नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता 8 दिवसाखाली सर्व मराठी न्यूजपेपर आणि वृत्तवाहिन्यावर ज्या आपल्या प्रयोगशील शेतकऱ्याची, युवा प्रयोगशील शेतकऱ्याची मुलाखत आली, असे माझा ज्युनियर 3-3.5 एकरात 64 लाखांचं विक्रमी उत्पादन काढलेला डाळिंब शेतातील आजचा किंग म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, नितीन आहे. नितीन, एकदा आपल्याला पूर्ण डाळिंबाची बागही फिरून दाखव आणि पूर्णतः माहिती दे डाळिंबाबद्दल.
नमस्कार. आता ही जी बाग आहे ही आपल्याला लावून 8 वर्ष झालेलं आहे.
8 वर्ष आहे.
हो, 8 वर्ष याच्यामध्ये 7वं पीक झालेलं आहे.
हां.
8-8.5 वर्ष झालेले आहे, 7वं पीक याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
हो, तर ह्या वर्षी तुम्ही जसं ऐकलं तसं आपलं 162 रुपयांनी ह्या वर्षी 150 प्लसचा आपण व्यवहार केला होता.
हम्म, हम्म.
जागेवर जे रेट होते 162 एका किलोचे रेट होते, त्याच्यामध्ये 150 ग्रॅमच्या पुढचा माल हार्वेस्ट केला गेलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
हा जो माल दिसतोय तुम्हाला हा 150 ग्रॅमच्या खालच्या साईजचा आहे. म्हणजे हे जे फळ आहे, हो, 80, 100, 120, 130 ग्रॅमचं हे फळ आहे, हे छोटं फळ आहे एकदम.
सेकंड क्वालिटी. हम्म, हम्म.
हां, तर हे बी एक 3-3.5 टनाचं आहे आता याच्यामध्ये, तर ते बी अजून एक 2-3 लाखाचं व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, तर 3-3.5 टन निघेल ते अजून.
हम्म, हम्म.
आणि आपलं जे
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पाऊस झालेला आहे आणि हे एकदम एकदम माळरान आहे.
हो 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 आत्ता हो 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 हो
एकदम माळरानावर एका जिद्दी प्रयोगशील कृषी पदवीधरांनी कोट्याधीश होण्याचं स्वप्न पाहिलं ते आणि पूर्णही केलं.
हो, या ना आपण असं वरतून बघू.
तर शेती परवडत नाही म्हणून डोक्याला हात लावून बसण्यापेक्षा किंवा काही करण्यापेक्षा फक्त 5 एकर जमीन आहे त्यांची आणि 5 एकरामधले 3.5 एकरवर त्यांनी डाळिंब बाग केली आणि बाकी 1.5 एकरमध्ये ते भाजीपाला पीक घेतात.
हो, इथे पहिले डोंगर होता असं थोडं छोटं.
हां हां
हा, तर आम्ही इथं सारखं डोंगर होतं.
हां हां. आता ही आता डोंगराची इथल्या इथंच बघा.
हा, तिथं तुम्हाला इथून लक्षात येईल ते. हो, तर आम्ही काय केलेलं आहे त्याला इथलं हे उचलून पूर्ण याच्यात टाकलेलं होतं याच्यात.
हां हां. आता ही लेवल बघा डोंगराची.
हो
हां
हो, ते हे उचलून याच्यावर टाकलं, त्याच्यावर पूर्ण व्यवस्थित गाळ वगैरे टाकून आणि मग डाळिंब लागवड केली.
हां
आणि हे खालचं पण व्यवस्थित तयार झालं आणि याच्यात पण गाळ वगैरे व्यवस्थित करून त्याच्यात लागवड केली.
हां. हम्म, हम्म.
आणि खाली अजून 2 पट्ट्या आहे, तर ते पण आपण व्यवस्थित करून सर्व केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मध्येच स्टोर रूम वगैरे, ट्रॅक्टर वगैरे लावायला सगळं पाणी वगैरे सगळं सिस्टम तिथं केलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि सेंट्रल पॉईंट असतो ना आपल्याला सगळीकडून व्यवस्थित करतं, त्यामुळे मध्ये रस्ता वगैरे सोडला सगळं सगळं.
हां हां. अच्छा.
हो
आणि कृषी पदवीधर असल्यामुळे नितीनने जवळपास 90% यांत्रिकीकरण केलेलं आहे.
हो
प्रत्येक आता हे माझा तण हे करायला सुद्धा यांत्रिकीकरणाने तणाचं हे करून घेतलं.
हो, आता हे पण या साईडनं कंपाऊंड केलेलं आहे, पूर्ण 3.5 एकरला कंपाऊंड केलेलं आहे.
म्हणजे हम्म, हम्म.
त्यावेळेस 2019-20 सालीच 3-3.5 लाख रुपये लागले तेवढ्या कंपाऊंडसाठी.
अच्छा.
हो, पूर्ण, हो, पूर्ण फेन्स केलेला आहे त्याला.
पूर्ण म्हणजे बगीचालाच. हम्म, हम्म, हम्म.
हो, ते पण आहे. आणि आता ही जे आहे इथं ही जी जमीन पूर्ण व्यवस्थित ढाळ वगैरे, कसं डाळिंबाच्या पिकाला पाणी कुठंच तुंबलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
आता बघा तुम्ही, आता हे जे हे पाणी असं येत आहे, हो नेमकं कसं आहे बघा तुम्ही, कुठंच पाणी ते थेंबभर बी पाणी नाही राहणार.
हम्म, हम्म. आता नेमकाच पाऊस झालाय, हे बघा.
अशा पद्धतीने त्याचं पहिल्याच लागवडीच्या आधी मॅनेजमेंट केलेलं होतं आम्ही.
हम्म, हम्म. अच्छा.
कारण आम्ही काय केलं, बाग लागवडीच्या आधी सोलापूर, सांगोला, संगमनेर, मालेगाव, पुणे भाग समजा जिथं बी टॉपचे उत्पादन घेतले जातं डाळिंबा पिकातलं, तिथं आम्ही एकदा व्हिजिट केल्या, त्या शेतकऱ्यांच्या मुलाखती, त्यांच्या अडीअडचणी काय होत्या आणि त्या चुका होतापर्यंत आम्ही होऊन नाही दिल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तरी आम्ही नवीन असल्यामुळं आणि इथं म्हणजे आम्ही कन्नडमध्ये त्यावेळेस समजा एक 2-3च बागा जुन्या होत्या, त्यांनी काढल्यानंतर आम्ही लावला होता, तरी त्या आम्ही चुका इथं होऊन नाही दिल्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तरी समजा भरपूर एक चुका झालेल्या होत्या. पण आता आमचे भरपूर चुका म्हणजे कसं आहे, त्याच्यात जे खोड दिसतंय, हा हे सिंगल स्टेम खोड पाहिजे.
हम्म, हम्म. जशा चुका कोणत्या? हां, हां. अच्छा.
हा तर आपण तिथे एक छोटा बाग लावलेला आहे, आता 5-6 महिने झाले, तिथं ती चूक होऊन दिली.
हां, हां. हां, हां.
याच्यामुळं काय होतं, लेबरचा खर्च दरवर्षी 50-60 हजार रुपये शिल्लक लागतंय आम्हाला.
अच्छा.
हो, तेच जर पहिले माहिती असतं त्याला मल्चिंग पेपर वगैरे गुंडळून ते शूटचं जे खालचे जे नॉर्मल जे शूट आहे ते, हो खालून येणारे शूट ते निघत नाही, मग तो एक खर्च कमी होतो.
हां. हां, हां. हो, हो. अच्छा. हम्म.
त्यानंतर याच्यामध्ये काय झालं, आम्ही पहिल्या 2 वर्ष उत्पन्न खूप घेतलं.
अच्छा.
आम्ही पहिल्या वर्षी जिथं झाडाला 10 किलो घ्यायचं होतं आम्ही तिथे 20 किलो घेतलं.
अच्छा.
जिथं दुसऱ्या वर्षी झाडाला 20 किलो घ्यायचं होतं दुसऱ्या बहाराला आम्ही 40 किलो घेतलं.
हम्म, हम्म. अच्छा.
तिसऱ्या वर्षी तर 50 किलोपर्यंत गेलं.
हम्म, हम्म.
मग याच्यात काय झालं, आमचं झाडाचं रेजिस्टन्स पॉवर कमी झाला, त्यामुळे त्याला येणे, रोगते येणे या गोष्टी आम्हाला म्हणजे आता हे प्रॉब्लेम जाणवत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, तर त्या गोष्टी आम्ही म्हणजे एक त्याच्यातूनच शिकत गेलो, कारण नवीन होतो सगळं, कोणी शेतकरी सांगत पण नाही, मग थोडं थोडं येतात आपल्यालाच थोडं मॅनेजमेंट येतं येतं कळायला लागलं.
हम्म, हम्म.
पण एकच वर्ष असं झालेलं आहे आमच्या याच्यामध्ये 2020 साली, 20 साली हा म्हणजे एक 7 लाख रुपये खर्च झाला आणि याचे 9 लाख रुपये झाले होते.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, तर त्यावेळेस 1.5-2 लाख रुपयाचा प्रॉफिट झाला होता आम्हाला.
हम्म, हम्म.
नाही तर आतापर्यंत एकही वर्ष आलं नाही का आम्हाला असं 30-35 लाख रुपयाच्या वरतीच प्रॉफिट झालेलं आहे.
एकदा पूर्ण सांग बरं, पहिल्या वर्षी तर काही उत्पन्न घेतलं?
पहिल्या वर्षीचं उत्पन्न झालं नाही तर त्याच्यामध्ये आम्ही, हो त्याच्यामध्ये आपण बेड लावलेले होते, जसे आपण तिकडच्या प्लॉटमध्ये बघितलं, हां तशी गोबी होती, कांदा पीक घेतलं होतं.
हम्म. चालेल चालेल, आपण खालची बाग पण पाहू. हो, हो. हो. हो.
हां, आणि त्या वर्षी तर समजा बाकीचं भाजीपाल्याचंच उत्पन्न झालं आहे आपल्याला.
हम्म, हम्म.
आणि दुसऱ्या वर्षी त्याला आपण व्यवस्थित करून त्याला बाहेर घेतला होता समजा, तर त्याचं 7 लाख रुपये झाले होते आपल्याला त्यावेळेस.
हम्म. हम्म, हम्म.
हो, तर 7 लाख झाले नंतर आपण त्याच्यामध्ये खर्च खूप कमी होता पहिल्या वर्षी.
हम्म, हम्म.
तर काय लाखभर रुपये खर्च, म्हणजे लाख 2 लाख रुपये खर्च समजा, एक 4-4.5 लाख रुपये, 4-5 लाख रुपये त्याच्यात धरा समजा तुम्ही.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून खरी सुरुवात झाली, तर दुसऱ्या बहाराला आपण 28 लाख रुपये घेतले ते एवढ्या ह्याच्यात.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, आता हे जे इथं राहण्यासाठी जागा केलेली आहे.
हम्म, हम्म.
हो, आपले जे कामगार आहे त्यांना, आणि इथे एक रूम स्टोअर आहे.
हम्म, हम्म.
हो, तिथं औषधं वगैरे सगळं मशिनरी वगैरे, घास कटर.
हम्म, हम्म.
आता ते हार्वेस्टिंग झाली आहे त्याच्यामुळे एवढा पसारा दिसतोय तुम्हाला, <laughs> आणि ते व्यवस्थित असतं.
हा हा.
हो, आता हे बघ पाण्याचं नियोजन बघा सगळं व्यवस्थित काढलेलं आहे.
ते पूर्ण पाणी उताराला जाणार.
हो, पूर्ण पाणी कुठंच थांबत नाही.
हो,
हो, हे बघा पूर्ण अजिबात थांबलं गेलं नाही पाहिजे.
म्हणजे डाळिंबाच्या बागेत पाणी अजिबात थांबू द्यायचं नाही. अच्छा.
हो, आणि हे जे गवत दिसतंय बा, असं नवीन शेतकऱ्याला असं नको व्हायला की निष्काळजीपणा आहे शेतकऱ्याचा, असं काही नाही.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळं काय होतं, गवताचा फायदा होतो.
हम्म, हम्म.
बा याच्यात तण देईल धन ही मनगत खरी आहे थोडक्यात डाळिंबामध्ये.
हम्म, हम्म. हा हा.
त्यांना काय त्याचा फायदा असा आहे का तुमचं जे खाली बाष्पीभवन होतं, जे खालचे जे जीवाणूचे स्पोर वगैरे असतात बुरशीजन्य, तर ते वरती येऊन देत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्यानंतर आपण काय करतो, याला पूर्ण ब्रश कटरने गवत कापीत असतो दरवेळेस, त्याचा पूर्ण, हो, वरती आपण जसं पाहिलं पूर्ण त्याचा कार्बन तयार होतो खाली, आणि तणनाशक अजिबात वापरत नाही.
हो हो, वरी पाहिलं आपण ते. हम्म, हम्म. अच्छा.
आणि काय राहतं आता तुम्ही बाकीच्या फळपिकात याच्यात त्याच्यात पीक बदल होत राहतं, क्रॉप रोटेशन खूप महत्त्वाचं आहे.
हो हो.
पण मग याच्यात काय होतं, क्रॉप रोटेशन होत नाही, तर मग त्याच्यामुळं काय राहतं, एक तण म्हणजे एक क्रॉपच झालं.
हो हो. हम्म, हम्म. हो हो.
हा, तर त्याच्यामुळे ते पीक जमिनीचा फेरपालट त्याच्यामध्ये होत राहतो, त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये तण असणं खूप महत्त्वाचं आहे. आता जेव्हा आपलं खत वगैरे टाकायचं, हे पूर्ण कापून घेऊन व्यवस्थित करतो आपण.
अच्छा.
आणि याला पूर्ण आपण जे कव्हर केलेलं आहे पूर्ण पाचट मल्चिंग याच्यामध्ये पण तुम्हाला दाखवतो मी आता इथं. हे बघा, याच्यात पाचट मल्चिंग आणि त्याच्या खाली लॅटरल टाकलेली आहे.
अच्छा.
हे बघा, ही लॅटरल आहे.
हो हो हो.
हा, आता हे जे पाचट आहे 4-5 टन पाचट आणून आपण म्हणजे मल्च केलेले आहे, ऊसाचं पाचट आणलेलं आहे.
हम्म, हम्म. हो हो.
हो, त्याच्यामुळे पाण्याची पण बचत होती आणि जमिनीत भुसभुशीतपणा पण राहतो.
हम्म, हम्म. हो हो.
तर हे पूर्ण आपण उन्हाळ्यामध्ये करतो म्हणजे, आणि व्हाईट रूटची ग्रोथ पण खूप चांगली होती आणि त्यानंतर तेवढा ऑर्गॅनिक कार्बन पण तयार होतो, तो एक त्याच्यामध्ये फायदा होतो.
अच्छा. हो हो. म्हणजे कृषी पदवीधर असल्यामुळे हे फायदे झाले.
हो हो, हे फायदे झाले त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
हे केलं, त्यानंतर डबल लॅटरल टाकलेली. पहिले जे अनुभवी लोक होते ते एकच टाकायचे, पहिले जे शेतकरी होते, पण आपण त्याला ऑनलाईनमध्येच इनलाईनमध्येच 2 लॅटरल टाकलेलं आहे.
हम्म, हम्म. हो हो. अच्छा. दोन्ही बाजू.
हा, म्हणजे हो, खूप म्हणजे काही सगळं
त्याचे काय परिणाम दिसून आले दोन्ही बाजून टाकल्यामुळे?
दोन्ही बाजून टाकल्याने काय होतं, आता तुम्ही याच्यामध्ये एक किंवा दोनच टाकले नोजल समजा तिथं राहिले, ड्रिपर राहिले, ते काय होतं सतत त्याचा डिस्चार्ज खूप जास्त राहतो आणि तिथंच पाणी पडतं.
हो हो. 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 हो.
तर ते एक काळ्या जमिनीत योग्य आहे ते, पण भुरमटी जमिनीत काय होतं, पाणी जे आहे, काळ्या जमिनीत असं पाणी पांगतं आणि भुरमटी जमिनीत खाली जातं, तर मग त्यामुळे त्याची ग्रोथ होत नाही.
हो हो. हम्म. हो हो. खाली जात. हो हो. हो हो.
मग भुरमटी जमिनीला काय जेवढं जास्त टाकलं जाईल आणि याचं असं पूर्ण पाणी जा 60% त्याचं पाण्यानं व्यापलं पाहिजे डाळिंबाचं झाडाचं.
हो हो. हो.
हा, पूर्ण झाडाचं 60% जे राहील ना तिथं त्याला पाणी पाहिजे.
हम्म.
मग तेवढं मुळ्या जास्त होत्या, जेवढं मुळ्या जास्त तेवढं न्यूट्रिएंट वाढण्याची क्षमता जास्त, जेवढं न्यूट्रिएंट ओढण्यास जास्त तेवढं मग उत्पन्न चांगलं भेटतं.
हो.
मग ह्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये केल्या.
हो.
मग आपली जी रेग्युलर नळी जे असते ते टाकले दोन्ही साईडना, तर तो प्रयोग पण एकदम चांगलाच राहिला समजा आमच्याला.
हम्म, हम्म.
आणि आता
यात आता स्टार्टिंगला मार्गदर्शन कुणाचं घेतलं?
मार्गदर्शन आमचे आत्तेबंधू, म्हणजे ते पहिल्यापासून डाळिंबात होते, तर गोरखनाथ गोरे राहणार माळेवाडगाव लासूरमध्ये गंगापूरमध्ये, हां, तर ते त्यांनी लावण्यास लागले होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर आमचे पुण्याचे मित्र आहे आमच्या बंधूचे, हां, संदीप दादा पराड म्हणून, हा, तर त्यांचं पण वेळोवेळी मार्गदर्शन, असे भरपूर शेतकरी आहे का त्यांचं मार्गदर्शनामुळे आम्ही आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. आणि कृषी विभागात कोण अनुदान किती आलं?
अनुदान त्यावेळेस ह्या पिकाला नव्हतं घेतलं आम्ही.
हम्म,
ह्यावेळेस काय होतं, कृषी विभागाचे लिमिटेशन खूप होते, असंच अंतर पाहिजे, ही चिडूनच कलम घ्या, म्हणजे ह्या गोष्टी होत्या त्यांच्या, त्यांचा हे नव्हतं त्यावेळेस.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा अच्छा. हो हो.
मग आम्ही त्यावेळेस आपल्याला त्यांच्या मार्गाने नव्हतं चाललं, आपल्या हिशोबाने चालायचं होतं, म्हणून आम्ही हे केलं नाही. पण आता त्यांचं ह्याच हिशोबाने नियोजन केलेलं आहे त्यांनी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर नवीन बाग लावल्यानंतर महाडीबीटीमध्ये 1,20,000 रुपये हेक्टरी अनुदान आलेलं आहे आपल्याला.
अच्छा. आता नवीन एक हेक्टर लागवड केली.
हो, मागेल त्याला, हा, 1 हेक्टर लागवड केलेली आहे, त्याच्यामध्ये केलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यामध्ये स्पेसिंग पण आपण आपल्या हिशोबाने घेऊ शकतो, नर्सरीतून कुठले बी आपण रोपे आणू शकतो, आता आपल्या हिशोबाने करू शकतो.
हो. या वर्षी आता या 3.5 एकरात 64 लाखाचं उत्पन्न झालं.
64 लाख रुपये झालेले आपले.
पुढच्या वर्षीचं टार्गेट काय ठेवलं?
पुढच्या वर्षीचा आता टार्गेट तर असं धरा तुम्ही 40 टन माल आम्ही दरवर्षी काढतो.
काढणार. हो हो.
हो, क्लीन माल निघतो.
हम्म, हम्म.
तर असं आमचं टार्गेट काय राहतं, आपण 100 प्लस तर कधी विकतो 100 रुपयाने, असं धरा आमचं एक 40 ते 45 लाख रुपयेचं टार्गेट दरवर्षी राहतं.
हो हो.
पण ह्या वर्षी प्लस पॉईंट काय झाला, आम्ही 100, 110, 115 रुपयाच्या हिशोबाने करतो, पण ह्या वर्षी 162 रुपयाचे रेट भेटले.
हम्म, हम्म. हो हो.
आणि आता जर बाग असता ते 200 ते 210 रुपयाचे रेट आहे आजची जागेवरची.
अच्छा. हम्म, हम्म.
हो, तर म्हणजे आज धरा तुम्ही 70-80 लाख रुपये झाले असते आपले.
अच्छा.
पण मग ठीक आहे, जे झाले ते हो एकदम भारी झाले.
जे आहे ते ठीक आहे. हम्म. आता ह्या 2 नंबर क्वालिटी माल उरलाय फक्त.
हो हो, आता हे 2 नंबर क्वालिटी माल आहे.
हम्म, हम्म.
आणि आता कसं याच्यात नियोजन काहीच नाही केलेलं आहे आम्ही. आता माल तुटल्यानंतर काय फक्त फवारणी, आणि हे जे वॉटर शूट जे राहते ना, आता बाहेर अशा टायमाला हे ठेवत नाही आम्ही, त्यामुळे बागाची क्वालिटी वगैरे दिसते.
हम्म, हम्म. हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आता याचं आहे ना, आपल्याला सूर्यप्रकाश वगैरे न्यूट्रिशनसाठी हे लागतं हे शूट, त्याच्यामुळे ते काढत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून आता असं एकदम गच्च वाटतंय प्लॉट तुम्हाला.
हम्म. अच्छा.
हो, तर मग ते काढत नाही आपण. हे शूट आता पुढे घेतो, पुढे घेतल्यानंतर याच्यात काय होतं, जेवढं प्रकाश संश्लेषण होईल तेवढं त्याच्यामध्ये स्टोरेज जास्त होतं.
हम्म, हम्म. हो हो.
हो, मग त्याच्यामुळं हे ठेवावं लागतं. आणि जेव्हा आपण छाटणी करायची का, बाहेर छाटणी ज्यावेळेस करतो त्यावेळेस सगळं निघून जातं, ह्या काळ्या काड्याच राहत्या फक्त त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, छाटणी आता डिसेंबरमध्ये करू आपण.
आता छाटणी कधी करताय? डिसेंबरमध्ये.
हो,
बरं, आता नितीन, जे नवीन युवा शेतकरी समजा लागवड करायचं म्हणतात तर एकरी खर्च किती येईल स्टार्टिंग?
हा हा हा. लागवडीच्या पहिले तर काय माहिती आहे का, एक सांगायचं म्हणजे कसं आहे बा, त्याची लागवड कधी करायची, एक तर त्याच्यामध्ये जमीन खूप महत्त्वाची आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, तो जमिनीचा असा विषय, त्याच्यामध्ये भुरमटी जमीन, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी व्यवस्थित वगैरे सगळं त्याच्यात जे पॅरामीटर्स आहे हा ते पाहून त्याची लागवड केली गेली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. खडकाळ जमीन पाहिजेच.
हो, खडकाळ जमीन पाहिजे, पाण्याची निचरा होणारी. नाही तर डाळिंबाचे पैसे होऊ राहिले ना, आपण काळ्या जमिनीत लावायचं, चुनखडी जमिनीत लावायचं, काही अर्थ होत नाही.
हम्म, हम्म. हो हो. नाही नाही. अच्छा.
हा, तर ह्या चुका शेतकरी करता आणि पिकाच्या नावानं बॉम्बा मारता, तर हे पहिले थांबवलं गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर मग याचा पहिले खाली भुरमटी पहिले लावायच्या आधी भुरमटी जमीन पाहिजे, त्याच्यामध्ये पाण्याचं असं योग्य व्यवस्थापन म्हणजे पाण्याचा.
हम्म, हम्म. आता लाईव्ह पाऊस सुरू आहे बरं, म्हणजे आता परत सुरू झालाय, तर तुम्ही बघा पाणी कुठंच थांबत नाही.
हा हो
आता हे पलीकडून येणार या सरीचं पाणी मेन लाईन मध्ये आलं आणि हे नीट खाली शेतीच्या बाहेर.
हो हो असं हो, पाण्याचा निचरा होणारी जमीन अशी जमीन निवडायची.
हम्म.
आणि त्यानंतर कलमे बी भगवा जातच लावले गेली पाहिजे, किंवा तुम्ही आता नवीन शरद किंग वगैरे भगव्याचं सिलेक्शन आहे ते ते लावलं तरी चालतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर योग्य अंतर ठेवलं गेलं पाहिजे, जसं 15 बाय 10 हे एकदम योग्य अंतर आहे आतापर्यंत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जर तुम्ही 15 बाय 14 बी करू शकता, जर खूप खडकाळ रान आहे तर तरी चालतं.
हम्म, हम्म.
पण मग जास्त हाय डेन्सिटी प्लांटिंग डाळिंबामध्ये करू नाही असं मला तरी वाटतं.
नाही.
पण मग आता ज्यांचा त्यांचा अभ्यास असतो त्यांना ते योग्य वाटतं.
हो हो. हो हो. हो हो.
कारण डाळिंब बाग म्हणजे काय आहे, 15-16 वर्ष टिकलं तर त्याच्यात पैसा आहे.
हो हो.
तुम्ही जर हाय डेन्सिटी प्लांटिंग करशाल ना, 6-7 वर्षात बाग काढवला असाल त्याच्यात काही अर्थ नाही.
ते काय काय अर्थ नाही, खर्चाला पुरत नाही ते.
हां, तर खर्चाला पडून नाही. आज उगा डाळिंबाचे रेट आहे ठीक आहे, पण उद्या भविष्यात रेट कमी झाले तर तुम्हाला त्याची अडचण येईल.
हो हो हो.
त्यामुळे आताच व्यवस्थित मार्गदर्शन वगैरे करून एक नियोजन केलं गेलं पाहिजे.
आता बांबूला याला किती खर्च आला?
बांबूचं कसं आहे माहिती आहे का, हे आपण केलेलं आहे, ह्या ज्या चुका जे बोललो ना मी तुम्हाला का आमच्या चुका झालेल्या आहेत, ते याच्यात पण चुका झालेल्या आहे आमच्या.
हम्म, हम्म. हा हा. हा.
तर आम्ही काय केलं, झाड आहे ना, जेवढं झाड मोठं तेवढं जादा पैसा, आमच्या डोक्यात हे होतं.
अच्छा. हा हा.
पण याचं गणित तसं नाही, याच्यात क्वालिटीला खूप महत्त्व आहे.
अच्छा.
याचं काय दरवर्षी 40-45 किलो एका झाडाने लोड दिला आपल्याला, लय झालं.
हम्म, हम्म. अच्छा.
फक्त क्वालिटी, साईज आणि कलर एकदम व्यवस्थित पाहिजे त्याला, तर खूप पैसा होतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
कारण क्वालिटीला महत्त्व आहे, क्वालिटी नसली तर डाळिंबाचा रुपया बी होत नाही.
क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्व आहे याच्यात.
खूप महत्त्व आहे. तर त्याच्यामुळे काय याचा स्टेला वगैरे झालंच पाहिजे असं काही नाही, पण आमचं कमी क्षेत्र आहे, आम्ही जादा लक्ष देतो होतं.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
नाही तर तुम्ही सिंगल बांबू जरी टाकला आणि इकून तिकून फाट्या जरी बांधलं तरी जातं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण तुम्ही जे म्हणताय बा किती खर्च आला, तरी एक लयच लय 50-60 हजार रुपये खर्च येईल त्याला स्टे वगैरे लावायला.
हम्म. अच्छा. अच्छा.
तो खर्च एवढा नाही, त्याच्यात खर्च काय पेस्टिसाईडचा, वॉटर सोल्युबलचा आणि हे जे शूट आहे ते बारीक बारीक ते काढायचा, हा ह्यो खर्च जास्त आहे त्याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा बाकीचा काय, एकदा तुम्ही तार वगैरे लावलं ते हा काढायचं बी काम नाही पडत.
अच्छा.
हो, नंतर तर ते महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. समजा डिसेंबरमध्ये करायचं.
आता याची छाटणी डिसेंबरमध्ये करणार.
आता याला पूर्ण आता ह्यो बा 1-2 दिवसात हा माल तुटला जाईल.
हम्म, हम्म.
आता इथून पुढं नियोजन सांगतोय मी तुम्हाला.
हम्म, हम्म.
हो
इथून पुढं कसं कसं?
हो, आता इथून पुढं कसं नियोजन राहील याच्यावाला, हे जे गवत आहे, हो हे जे गवत आहे हे पूर्ण काढून टाकायचं.
हम्म. हा हा.
आता ग्रास कटरने काढायचं.
हो हो.
हो, ग्रास कटरने काढल्यानंतर काय करायचं, याचे जे जी लॅटर दाखवली होती तुम्हाला तिथंच काय निमॅटोड आलेला असतो.
हम्म. हम्म, हम्म. हो हो.
आता आमचं काय भाजीपाला क्षेत्र होतं त्यामुळं खूप निमॅटोड होता आमच्याकडे पहिले, आम्ही त्याच्या डाळिंब लागवड केली.
हम्म, हम्म.
हो, तर मग आता आम्ही काय करत याच्यात हे पूर्ण हे गवत जेव्हा काढलं, हो हे गवत काढल्यानंतर
हम्म, हम्म.
हे जे गवत आहे तुम्ही थांबा तिथं, हा पाऊस.
हम्म, हम्म. हो.
हे गवत काढल्यानंतर इथं पूर्ण रूट प्रुनिंग करायची त्याचीवाली, म्हणजे मुळ्या पूर्ण तोडून घ्यायच्या, जे पांढऱ्या मुळ्या ज्या राहत्या पूर्ण तोडून घ्यायच्या.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
तोडल्यानंतर काय करायचं, त्याच्यात अशी चारी मारायची, दांड जसं करतो आपण पाणी भरायला.
हम्म, हम्म. हो.
त्याच्यानंतर त्याच्या शेणखत टाकतो. तर आम्ही असं धरा एका 20-20 किलो जवळपास 40-45 किलो शेणखत एका झाडाला टाकतो.
अच्छा. एका झाडाला.
हो, आता एका झाडाला 40-45 किलो शेणखत, गांडूळ खत 4-1 किलो, त्यानंतर आपलं निंबोळी पेंट हे 1 किलो टाकायचं.
हो. हो. हो.
त्यानंतर 10-26-26 घेतलं तर ते समजा 500 ग्रॅम एका झाडाला.
हो.
त्यानंतर बेनसल्फ 50 ग्रॅम घ्यायचं.
हो.
त्यानंतर पॉलिसल्फेट येतं, ते वापरलं तर चांगलं, नाही वापरलं तरी चालतं.
हो.
त्याच्यानंतर एक अजून ऑर्गॅनिकमध्ये हाडांचा चुरा म्हणून भेटते एक.
अच्छा.
हा, तो भरपूर कंपनीमध्ये आहे ते समजा हाडाचे चुरा वगैरे जे असतात ते टाकलं बी तर चांगलं राहतं त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, आणि बाकीचं शेणखताचं मग क्वालिटी राहतं, तुम्ही मळी वगैरे मिक्सिंग करून, कोंबडी खत वगैरे मिक्सिंग करून व्यवस्थित कुजवायचं त्याला आणि मगच टाकायचं.
हम्म, हम्म. अच्छा.
ते टाकल्यानंतर त्याला माती वगैरे लावली, परत नळ्या पांगितल्या का 3 महिने त्याला फक्त पाणी द्यायचं.
हो. हां. अच्छा.
हा, पाणी द्यायचं, वरतून एवढं तेवढं बुरशीच्या फवारण्या घ्यायच्या.
हम्म.
फवारण्या घेतल्या 3 महिने जाते, त्यानंतर चौथ्या महिन्यात आपण ताण द्यायचा.
अच्छा.
आपल्याला कधी बाहेर धरायचं हे आपल्या मनावर असतं.
हो, हो.
आपल्याला जानेवारीत पाणी द्यायचं, फेब्रुवारीत द्यायचं, मार्चमध्ये द्यायचं का डिसेंबरमध्ये द्यायचं, हे आपल्या मनावर असतं.
हो, हो.
मग आपण त्या हिशोबाने त्याचं नियोजन करायचं.
हम्म. हम्म, हम्म.
नियोजन केलं त्याच्यात मग स्टोरेजच्या फवारण्या असतात त्याच्यामध्ये 0 0 0 0 50 घेऊ शकतो आपण 5 ग्रॅमने, 0 52 34 5 ग्रॅमने घेऊ शकतो, 13 0 45 प्लस मायक्रोन्यूटन घेऊ शकतो, त्यानंतर कॅल्शियम बोरॉन घेऊ शकतो.
हो. हम्म. हो.
हे आपण वरतून त्याला स्प्रेमधून देऊ शकतो, कारण खालून आपण आता काय केलं, कवर शेणखत कवर केलं, रासायनिक खत झालं, आणि निमेटोड कधी असला तर आदामा कंपनीचं निमेश टाकू शकता तुम्ही त्याला बेसल डोसमध्ये.
हो. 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 अच्छा.
हे एकदा टाकलं त्याच्यानंतर जमीन उकरायची नाही, काही नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग झालं तुमचं ताण द्यायला 70 ते 80% पानगळ झाली.
हम्म, हम्म.
पानगळ झाली मग आपल्याला माहिती आहे आपल्याला असं असं पाणी द्यायचंय.
हम्म.
मग आपल्याकडं ना मालेगाव साईड तिकडचं लेबर येतं छाटणीवालं, पूर्ण छाटणी करून घेतात ते झाड 40 45 50 रुपये त्याच्या हिशोबानं झाडाचे घेतात ते.
अच्छा. हो, हो.
हा, ते पूर्ण छाटून घेतात.
हम्म, हम्म.
छाटल्यानंतर काय आपण छाटला का सगळं त्याचं व्यवस्थित काडी कचरा सगळा जमा करून घ्यायचा, सगळं बागा बाहेर नेऊन टाकायचा, जाळून टाकायचा, सगळं व्यवस्थित होतं. मग नळ्या वगैरे असतात, नळ्याचं आता हे कसं काढल्यानंतर आपण त्याला ॲसिड ट्रीटमेंट करतो, ॲसिडमध्ये बुडून वगैरे व्यवस्थित ठेवल्या राहत्या.
हां. हम्म.
आणि त्यानंतर आपण सगळं झालं काय ॲसिडमध्ये बुडून मग नळ्या पांगून घ्यायच्या त्याला आणि पाणी द्यायचं.
हम्म.
मग जे पहिलं पाणी राहतं तिथून 6, 6.5, 7 महिने लागतात त्याला बाग हार्वेस्टिंग व्हायला.
हम्म, हम्म. बाग यायला. हम्म.
हा, तर त्या पाण्या पाहून मग तुम्ही त्याला खताचं नियोजन करायचं.
हम्म, हम्म.
तर 0 52 34 झालं हे पहिलं द्यायचं.
हम्म.
त्यानंतर मायक्रोरायझा, NPKच्या जे बॅक्टेरिया राहत्या समजा नत्रस्फुरद पालाश अवेलेबल करणारे जीवाणू हे टाकायचे त्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण कसं पहिले कसं शेणखत वगैरे त्याला कुजण्यासाठी पण जीवाणू पाहिजे. आता आपण केमिकल सोडू सोडू सगळं वाट लावलेली जमिनीची, तर मग त्याच्यामुळे त्या बॅक्टेरिया त्याच्यात टाकायच्या व्यवस्थित सगळं त्याला ते शेड्यूल तिथून चालू केलं.
हो. हो हो. हो. हो हो. हा.
मग त्याला जसं आपण बाकीच्या भाजीपाल्या पिकाला जसं खताचं नियोजन करतो, जसं माल फुगला 12-61 देणे समजा आणि 052-34 देणे.
हो हो. हो हो. हो.
त्यानंतर त्याला खास म्हणजे खताचे त्याला काय लागतं प्रामुख्याने NPK, नंतर स्फुरद पाला दुय्यम द्रव्य लागतं, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, हे आपण त्याच्यातून पण दिलेले आहे.
हो. हो.
पण जसं पिकाची स्टेज आहे, जसं त्याचा स्ट्रेस वाटेल, जसं वाटलं तुम्हाला जर क्वालिटी नसली, ग्रीन म्हणजे असं झाड हिरवं नसलं तर तुम्ही मायक्रोन्यूट्रन द्यायचं त्याला.
हो. हो. हो हो.
तसं आपण एक ते आहे ना न्यूट्रीमिक्स म्हणून किट वापरतो, तर त्याच्यामध्ये magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate हे सर्व सल्फेट फॉर्म वगैरे म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य असते सगळं आपण त्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट करायचं.
हो हो. हम्म, हम्म.
थोडक्यात सांगायचं म्हणजे झाडाची कंडिशन पाहून.
हो हो.
आणि खास म्हणजे काळजी अशी घ्यायची, जेव्हा कळी निघते त्यावेळेस थ्रिप्सा वगैरे रसशोषक किडीचा खूप अटॅक असतो त्याला.
अच्छा.
आणि त्यावेळेस मधमाशी याच्यात असं होतं कोणतं बी केमिकल मारून चालत नाही, जे मधमाशीला सुरक्षित आहे तेच त्याच्यामध्ये केमिकल मारलं गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
हो, तर मग जसे सुरक्षित कोणते, बेनिवा आहे, मोमेंटो झालं बाहेर कंपनीचं ओडी, त्यानंतर तुमचं नीम ऑइल झालं, ट्रेसर झालं डवचं, डेलिगेट झालं, हो, त्यानंतर ते विजय ॲग्रोचं करंज ऑइल येतं, त्यानंतर हे बॅक्टेरिया वगैरे घेऊ शकतो आपण, वर्टिसिलियम वगैरे त्या.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हे बी कधी चालता मधमाशी बागेत नसताना, तर त्यावेळेस ते सकाळी एक तर लवकर मारावं लागत्या आणि फवारण्या किंवा सकाळी लवकर मारावं लागतं किंवा संध्याकाळी मारावं लागतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
समजा मधमाशी बागेत नसली हा का त्यावेळेस त्या फवारण्या घ्यायच्या आपण त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म.
आणि ते खूप व्यवस्थित, कारण त्याच्यात काय राहतं थ्रिप्सना त्यावेळेस थोडं बी नॉर्मल डंक मारला कळीला तर तो चट्टा खूप मोठा जेव्हा हार्वेस्टिंगच्या टायमाला खूप मोठा दिसतो फळावर, तर त्याला मागे व्यापारी घेत नाही, तर त्यामुळे ती काळजी घेणं खूप महत्त्वाची असते.
हम्म, हम्म. हो हो. हो हो. अच्छा, पहिल्यापासून.
आणि हो, आणि मधमाशीसाठी सुरक्षित केमिकलच वापरले गेले पाहिजे. आणि याचं पूर्ण डिपेंड मधमाशीवर आहे त्याचं पॉलिनेशन, परागीभवन, त्यामुळे मधमाशी बागेत सांभाळणं खूप महत्त्वाची आहे.
हो हो. हो. हो हो.
नाही तर पहिले याचा फ्लश आला कळीचा, नरमादी कळीचा फ्लश आला, तुम्ही केमिकल मारलं एखादं आणि त्याच्यात जर कधी मधमाशी मेली, ती जर गायब झाली, त्याच्यानंतर तुम्ही काही बी केलं तर मधमाशी बागेत येत नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि आली बी तर त्यानंतर ते पहिले गळून जाते त्या कळीची, दुसरी कळी येते, त्याच्यानंतर साईज भेटत नाही.
हो. हो.
ह्या चुका खूप होत्या त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. बारीक सारीक चुका शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे.
आणि हो हो, खूप याच्यात खूप शिकावं लागतं. याच्यात असं नाही बा काही बी करून काही बी होईल म्हणून असं करते, त्याला खूप मॅनेजमेंटच करावं लागतं, थोडं अभ्यासच करावा लागतो चांगला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे पहिल्यांदा जे शेतकरी डाळिंब शेती करू इच्छितात की त्यांनी पूर्ण माहिती असल्याशिवाय या क्षेत्रात येऊच नाही.
हां हां, नाही नाही, येऊच नाही, येऊच नाही, सर्व एकदा व्यवस्थित राहून हा हा बा असं करून चालणार नाही, हा मागे लागून नाही, कारण त्याचा अजून फसला जातो शेतकरी.
हम्म, हम्म. म्हणजे 160 रुपये रेट आहे आणि 162 आहे म्हणून श्रीमंत होण्याच्या मागे लागूच नाही. हो हो.
हो, आणि काय राहतं नर्सरीवाले राहतात, डाळिंब विकणारे नर्सरी, ते ना काय मार्केटिंग करायशी मतलब आहे, ते विकणारे खतं औषधं दुकानदार म्हणणार याचा पैसा होते लावा, कारण त्याला पेस्टिसाईड बी खूप लागत्या.
हो हो. हो हो. हो. हो हो.
तर ह्या चुका थोडं तुम्ही जे आहे शेतकरी बा चांगले जे टॉपचे शेतकरी तुमच्या ज्या एरियामध्ये ते तरी त्यांना विचारलं तर काही अडचण नाही.
हम्म, हम्म.
तर यूट्यूबला BT गोरे सरांसारखे मार्गदर्शक आहे फार्मर DSS म्हणून, त्यांचे पण लेक्चर वगैरे अटेंड केले तर खूप चांगलं होतं समजा.
हो. हो. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये खूप लोक आहेत.
हा, आणि शेवटी परत मला वाटतं व्यापारी पण याच्यात खूप खेळ करतात.
व्यापारीचं कसं आहे, व्यापारी जर आपल्याकडे क्वालिटी नसली, हा माल जो दिसतोय हा माल जर कधी आपल्याकडे पुरा माल राहिला तर व्यापारी याला घेणार पण नाही.
हम्म, हम्म. हा हा. अच्छा. हा हा.
ह्या बांगलादेशला एक्सपोर्ट होणार नाही, साऊथ भागात एक्सपोर्ट होणार नाही, साऊथ साईडला, आपल्या उत्तर भारतात जाणार नाही.
हा हा हा.
हे कुठं जाईल? आपल्या आसपासच्या एरियामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये.
हो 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 हो.
हे किती नाही ते 40 रुपये 50 रुपये किलो ना, आणि याला खर्च लय लागून जातो याला 2-2.5 लाख रुपये, तर त्यामुळे ते जमत.
हो हो. हो हो. हो. हम्म.
ह्याचं काय झालं पाहिजे, क्वालिटी प्रोडक्शन पाहिजे.
हम्म, हम्म.
त्यावेळेसच याच्यात बांगलादेशला एक्सपोर्ट होतो.
हम्म, हम्म.
तुमचं साऊथ साईड झाली आपली, केरळा, तमिळनाडू त्या साईडला खूप लोक रेट द्या त्याच्यावाले.
हम्म. हम्म, हम्म.
हो, तर आपला माल यावेळेस आता बांगलादेशचे ते काहीतरी झालं त्याच्यामुळं एक्सपोर्ट झाला नाही तिथं, आपला माल आता साऊथला दिला, नाही तर मग उत्तर भारतामध्ये जातो.
हो हो. हो. अच्छा. अच्छा.
खूप पैसा देतात ते डाळिंबाचे.
मला वाटतं आता तहसीलदार विद्याचरण कडवकर साहेब, कृषी अधिकारी सर्वांनी आपल्या बागेला भेट दिली.
हो, कृषी अधिकारी, हो हो हो, बागेची पाहणी केली, सर्वांनी बागेची पाहणी केली. आपला काय झालेलं आहे, 3-4 वर्षापून आपण 40-45 लाख रुपये कमवतोय 3.5 एकर मध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण मेहनतही तेवढी आहे ना.
हो, मेहनत पण आहे तेवढी मेहनत आहे.
आणि त्यातल्या त्यात आपला कृषी पदवीचा एक कुठेतरी फायदा झाला म्हणजे.
हा हा, फायदा झाला. त्यानंतर आमच्या बंधूचं पण खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये.
अच्छा.
हा, मोठे बंधू आहे.
हो, मी मागे भेटलो होतो.
हो हो, त्यांचा म्हणजे खास म्हणजे माझ्या आपल्या आपण जेव्हा ॲग्रीला होतो त्यावेळेस त्यांनीच नियोजन केलं होतं लावायचं, आणि त्यांचं हे म्हणजे त्यावेळेस रिस्क घेणं म्हणजे आमच्यात भाजीपाला घेत होतो आम्ही त्यावेळेस.
हो हो हो.
डाळिंब म्हणजे कसं आहे, लोक 10 जण लावते त्याच्यामधले 9 जण डाळिंब काढून टाकते आणि एकच सक्सेस होतो.
हो हो.
तर सारे म्हणत होते लावू नका लावू नका, कमी क्षेत्र आहे, एवढी मोठी रिस्क घेऊ नका तुम्ही.
हो हो. एक तर जमीनच पूर्ण 5 एकर.
तरी पण हो, 5 एकर, त्याच्या 3.5 एकर डाळिंब जर काहीच नाही झालं म्हणजे लोकांच्या रोजाना कामाला जावं लागलं असतं, अशी कंडिशन झाली असती.
हो. हो हो. हो हो, बरोबर आहे. हम्म, हम्म.
पण तरी आमच्या भाऊनी त्यावेळेस हिंमत धरली आणि आमचे खास म्हणजे गोरखनाथ गोरे जे आमचे आत्तेभाऊ आहे त्यांनी त्यांचा सपोर्ट, ते म्हणे लावच तू काही बी होत पाहतायची म्हणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आम्ही त्यावेळेस केलं, 1 एकर लावतात म्हणलं जे होईल ते होईल.
हो हो. हो हो.
हा, तर आम्ही 3-3.5 एकर लावलं, आता पुरा डाळिंब लावला आणि आमच्यामुळं आता खूप शेतकरी वाढलेले.
हो. हो हो.
हो
आणि एका गावातून एक कृषी पदवीधर जरी झाला तरी तो पूर्ण गाव सुधारू शकतो.
हो हो हो
तर आपल्याकडे पाहून मी आता तुझ्या जवळपास पूर्ण भाजीपाला एरियात फिरलो तर एक म्हणजे नियोजन असेल किंवा बाकी सर्व गोष्टी असतील त्या कृषी पदवीधर हा अगदी योग्य रीतीने हँडल करू शकतो.
हो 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 हो, बरोबर. हो
आता आपल्याला एकदा यंत्र वगैरे दाखवा. आता हे
हो, आता हे ग्रास कटर मशीन आहे.
हम्म, हम्म.
हा,
ही कितीला घेतली होती?
ही त्यावेळेस 36 cc आहे, 8-8.5 हजारात घेतलेली आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, या राहू द्या तुम्ही कुठं, काही अडचण नाही.
हा.
याच्या खाली क्रॉप कव्हर आहे.
क्रॉप कव्हर पूर्ण.
हो, हे जे बागेला कव्हर केलेलं आहे आपण पूर्ण.
हो हो.
हा, हे बाग, हे क्रॉप कव्हर आहे याच्यामध्ये.
हा. हम्म.
हो, हे पूर्ण याच्यात पॅक केलेलं आहे. हे क्रेट तर डाळिंबासाठी ठेवलेलं आहे.
हो. हो हो.
अरे यार, लाईट गेली.
लाईट गेली ते.
आता लाईट गेल्यामुळे ते दिसत नाही.
हो.
हा, ते हे एक 52 cc engine आहे घास कापण्यासाठी.
हम्म, हम्म.
हो, आणि त्याच्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित स्टोरेज केलेलं ठेवण्यासाठी आपण बुरशीनाशक वगैरे. आता कसं आहे, बाहेर संपलेलं आहे, त्याच्यामुळे बुरशीनाशक कुठलेच नाही.
हम्म, हम्म.
हो, नाही तर मग पूर्ण असे एक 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 किलोचे पॅकिंग. आता अँट्राकॉल आहे, हा हे ॲक्रोबॅट झालं, टोटल असं पूर्ण भरलेलं राहतंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा, इथं सगळं औषधाचं स्ट्रक्चर वगैरे सगळं.
म्हणजे एक खेडेगावातलं कृषी सेवा केंद्र म्हणलं तरी चालेल.
हा, बस इथं असं आहे, आम्ही जसं सीझन चालू असलं असं कुठलंच पेस्ट आहे तुम्हाला जे लागलं, रश केडीपासून कुठल्या बी रोगाला तुम्हाला औषध देऊ शकतो आम्ही.
हम्म, हम्म. अच्छा.
हो, पूर्ण एकदा स्टोअर केलं जातो आमच्याकडे.
हम्म, हम्म.
हो, आता म्हणजे पूर्ण स्टॉक संपलेला आहे.
हम्म, हम्म.
हा, आता जे उरले सारलेलं आहे का ते त्याच्यामध्ये राहिलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता हे पसारा थोडं पडलेलं आहे, थोडं एवढं लक्ष नाही दिलं गेलं सगळं.
हो, हो, हो. हो, हो.
हा, आणि
आणि आता एक ब्लोअर घेतलं वाटतं ना?
हो, आपण त्यावेळेस ब्लोअर घेतलेला आहे आणि आता मला 2 वर्ष आले त्यावेळेस ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे जे ट्रॅक्टर आहे का पहिले इकडचा, हा याचा टप वगैरे काढून आपण याला ब्लोअर चालवायचो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हा, आता एक 6-7 महिने झाले त्यावेळेस हा छोटा जॉन्डियर घेतला 36 HPचा.
अच्छा. अच्छा.
हो, आणि हे ब्लोअर घेतलेलं आहे आपण. हे ॲग्रोफॅब कंपनीचं ब्लोअर आहे, 4 लाखाला घेतलं होतं.
हा, हा.
याला 3-4 वर्ष झाली याला.
अच्छा.
हो, आणि ट्रॅक्टर आता घेतलेले आहे. याला कसं 6 9 झाले, 1 2 3 4 5 6 हे इकून येत्या, ते 6 9 झाले तिकून येत्या.
हम्म, हम्म. अच्छा. हो. हो.
हा, आणि याच्या 600 लिटरची टँकीची कॅपॅसिटी आहे.
हम्म, हम्म.
72 LPHचा पंप आहे त्याला.
हम्म, हम्म.
हो, आणि इथं कंट्रोलर आहे त्याचा.
अच्छा.
हा, तर याच्यामध्ये आपण त्याच्यात सिस्टम अशी आहे का औषध त्याच्यामध्ये कंटिन्यू काढू शकतो, मधले मध्ये मिक्स करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर आपल्याला जी साईड चालायची, समजा आपल्याला ह्या साईडला करायचं, ही साईड आहे, जसं दोन्ही साईडला हे तिकडच्या साईडला ते आपण जसं लागलं तसं आपण बंद करू शकतो.
हम्म. हो, हो.
आणि इथं प्रेशर किती ठेवायचं आहे, हा हे पण पाहू शकतो.
हो, हो.
इथून त्या हिशोबाने आपण सगळं त्याचे करू शकतो.
हो, हो.
हो.
म्हणजे एकंदरीत एक कृषी पदवीधर आपल्या स्वतःच्या हिमतीवर कोट्याधीश होऊ शकतो.
हो.
नितीनने आपल्या पूर्ण परिश्रमातून हे साध्य करून दाखवलं.
आणि हो, आणि आपलं जे फर्टिगेशन सोडायचं जे युनिट आहे तिथं आपण स्लरीचा प्लांट बसवलेला आहे, फिल्टर वगैरे सगळं विहिरीवर केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे खतं सोडायचं सिस्टम सगळं तिथं केलेलं आहे आम्ही.
हम्म, हम्म.
म्हणजे एकदाच तिथं केलं म्हणजे आपण सगळं व्यवस्थित मोटरने वेंचुरीच्या सहाय्याने तिथून चालू होतं आणि इथं दिलं जातं सगळं सिस्टमने.
हो. तुझा मोबाईल नंबर राहिला.
माझं 83 90 66 2006.
हम्म. शेतकरी बंधूंनो, काही प्रश्न वगैरे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि या वर्षीसाठी युवा कृषी भूषण पुरस्कारासाठी नितीनचं नामांकन आहे, त्याला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
एवढी पूर्ण संपूर्ण मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद नितीन.
धन्यवाद.